राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या वडगाव गुप्ता येथील संत बाळाजी बाबांच्या दिंडीचं प्रस्थान पंढरपूरच्या दिशेनं झालंय. विठुरायाच्या जयघोषामध्ये दिंडी गावातून मार्गस्थ झाली. विशेष म्हणजे या दिंडीत महिला वारकरी एकाच रंगाच्या साडीत पाहायला मिळाल्या. वडगाव गुप्ता येथील संत बाळाजी बाबांची दिंडी गेली 12 वर्षांपासून सुरू आहे. या दिंडीत शेतकरी बैलगाडीत बाळाजी बाबांच्या पादुका घेऊन जात असतात आणि हा रथ सर्वांनाच आकर्षित करतो. सकाळी या दिंडीत बाळाजी बाबांच्या पादुकांची विधिवत पूजा केल्यावर रथाची पूजा केली गेली आणि दिंडी टाळ मृदुंगाच्या निनादामध्ये विठुरायाच्या नामस्मरणानं पुढे मार्गस्थ झाली.
वडगाव गुप्ता या ठिकाणावरून संत बाळाजी बाबा पायी दिंडी सोहळा सेवाभावी संस्थेच्या वतीने गेल्या 13 वर्षापासून संत बाळाजी बाबा या दिंडीचं प्रस्थान वडगाव गुप्ता ते पंढरपूर असं होत आहे. 10 दिवस या ठिकाणी प्रवास होतो. प्रवासामध्ये अनेक अडचणींना या ठिकाणी या बाळाजी बाबाच्या आशीर्वादाने तोंड देऊन यशस्वीरित्या ही दिंडी पंढरपूर या ठिकाणी पोहोचली जाते आणि व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी दर्शन होऊन पुन्हा वडगाव गुप्ता या ठिकाणी सर्व भाविकांना सुखरूप या ठिकाणी पोहोचलं जातं. असंच यापुढे सुद्धा अनेक प्रसंगांना तोंड देऊन अनेक सुविधा उपलब्ध करून गावच्या सहकार्याने अशीच ही दिंडी चालू राहावी असे मी संत बाळाजी बाबा आणि विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो.
पायी दिंडी सोहळ्याचा आम्हाला इतका आनंद होत आहे की आनंद आमचा गगनात मावत नाही.
गावातील प्रत्येक घरातील महिलांनी दिंडीचे स्वागत केलं, तर दिंडीत विठुरायाच्या भजनावर घोड्यानं देखील ताल धरला. दिंडी गावातील भैरवनाथांच्या मंदिराजवळ आली असता तेथे सर्व वारकरी मोठ्या आनंदानं विठुरायाच्या भजनावर फुगडी खेळले आणि आनंदानं पंढरपूरकडे मार्गस्थ झाले.
हरिभक्तपरायण दिलीप महाराज सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली व बबनराव सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली जे संत बाळाजी बाबा पायी दिंडी सोहळा हा मार्गस्थ होत आहे आणि गावातील सर्व ग्रामस्थांनी त्याला उत्स्फूर्तीने साथ देऊन आणि दिंडीला प्रयाण करीत आहे. तरी आम्ही सर्व गावकऱ्याकडून त्या दिंडीकरता माघारी येईपर्यंत आमचा पूर्ण त्यांना देवाकडे साकडे राहीन का देवा यांना सुखरूप परत चांगल्या गोष्टीने काही न होता गावाकडे प्रयाण होऊन द्या, एवढं मी माझे दोन शब्द बोलतो आणि संपवतो.
रामकृष्ण हरी.
या ठिकाणी श्री संत बाळाजी बाबा गेली 12 वर्षापासून या दिंडीचं आयोजन केलं जातं. भजनी मंडळाच्या संयुक्त विद्यमाने सर्व गावकरी या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होतात आणि अतिशय आनंदामध्ये या दिंडीचं आगमन या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे पंढरपूरपर्यंत जाईपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही आणि ठिकठिकाणी या ठिकाणी अन्नदान होत आहे आणि सर्व गावकरी यामध्ये सामील आहेत. याबद्दल सर्व गावकऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि याही पुढे आमच्या या दिंडीला सर्वांचा आशीर्वाद, शुभाशीर्वाद लाभोत.
ही दिंडी या गावामधून फेरी मारत असताना युनियन बँकेच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी दिंडीतील वारकऱ्यांना पाणी आणि बिस्किटांचं वाटप केलं. यावेळी ज्ञानदेव पाटील डोंगरे, उपसरपंच विजयराव शेवाळे, माजी सरपंच भानुदास सातपुते, माजी उपसरपंच बाबासाहेब शेवाळे, हुसेन सय्यद, काशीनाथ तांबे, रशीद पठाण, हरिभाऊ आंबेकर, अशोक कासार, हरिभक्तपरायण अमोल महाराज सातपुते, नारायण शिंदे, एकनाथ डोंगरे, डॉक्टर पवार, रमेश शेवाळे, दुकानदार मच्छिंद्र डोंगरे, देशपांडे देवा यांसह युनियन बँकेचे कर्मचारी, गावातील वारकरी आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ दिंडीत सहभागी झाले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.